ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मालगाव ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून अपंग बांधवांची फसवणूक, ग्रामविकास अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाईची मागणी. मालगाव तालुका मिरज येथील दिव्यांग घरकुल योजनेसाठी दिव्यांग बांधवांकडून प्रस्ताव सादर करण्याचे होते, पण मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी जगताप यांनी चक्क मुदत संपल्यावर पंचायत समिती मिरज येथे प्रस्ताव घेऊन गेले. मुदतीत अपंगांचे प्रस्ताव सादर न करणाऱ्या ग्रामविकास अधिकारी यांची चौकशी करून तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं पोपट माने व परशुराम बनसोडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली आहे.
मालगाव येथील दिव्यांग बांधवांनी घरकुलासंदर्भात वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी यांची भेट घेऊन या संदर्भात प्रस्ताव सादर करण्याची मागणी केली होती. परंतु ग्रामविकास अधिकारी यांनी दिव्यांग बांधवांची घरपट्टी भरून देखील घरकुल योजनेपासून वंचित ठेवलं. त्यामुळे तात्काळ या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात या प्रकरणाची चौकशी न झाल्यास मिरज तालुक्यातील दिव्यांग बांधवांना सोबत घेऊन मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर प्रहार स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा परशुराम बनसोडे यांनी दिला.
जय प्रहार. मालगाव प्रहार दिव्यांग अपंग संघटना सचिव भास्कर भंडारे, मालगाव. आज पंचायत समिती मिरज या ठिकाणी BDO madam, विस्तार अधिकारी, सर्व शासकीय प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून दिव्यांग घरकुल योजनेसाठी जे फॉर्म लाभार्थी यासाठी आम्ही चौकशी करण्यासाठी आलो असताना या ठिकाणी आज 10-15 दिवसापूर्वी माननीय ग्रामविकास अधिकारी मालगाव जगताप साहेब यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्या माध्यमातून आम्ही घरकुल दिव्यांग योजनेचे फॉर्म मागले असता त्यांनी पंचायत समितीकडे मिरज कार्यालयाकडे चौकशी करा आणि तिथून फॉर्म घ्या असे आदेश केले असता या ठिकाणी चौकशी केली आणि पंचायत समितीकडून फॉर्म घेऊन त्याच्या प्रति झेरॉक्स काढून आमच्या दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवल्या आणि त्याच्या अनुषंगानं दिव्यांग घरकुल योजनेसाठी जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे शासकीय प्रशासकीय कागदोपत्री काढून ती पूर्तता केली व दिव्यांगांची तात्काळ त्यांनी घरपट्टी भरून घेऊन आम्हाला ते कागदपत्र देऊन आणि मग दिलेले असताना याची कुठलीही दिव्यांग घरकुल योजनेची ग्रामसेवकने आम्हाला माहिती दिलेली नाही आणि त्या आज चौकशी केली तर त्याची मुदत संपलेली आहे अशी घोषणा त्यांनी केली आणि त्या माध्यमातून आम्ही चौकशी करत आहे. आणि मालगावचे ग्रामविकास अधिकारी आम्ही दिव्यांगांना सर्व शासकीय प्रशासकीय गोष्टीसाठी वंचित ठेवून त्यांनी आम्हाला बाजूला ठेवलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचं कोणत्याही प्रकारचं आजपर्यंत त्यांनी सहकार्य केलेलं नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या कामाची सर्व चौकशी करून आणि त्यांना आम्हाला योग्य पद्धतीने न्याय मिळावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी उदय माळी, सरिता निकम, राणी इंगळे, सुनंदा इसापूर, काकासो नाईक, जयश्री हेळवी, सीमा माळी, यासिन शेख इत्यादी अपंग बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, आरग.